नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आता सोनबर्डीला. एवढं भारी ठिकाण आहे ना की डायरेक्ट गाडी मन रमून जाते एकदम. मामाशी बोला.
हम्म मनोरम्य वातावरण आहे, उंच टेकड्यावर आहे, मस्त मावळता सूर्य आणि हिरवळ खूप छान आहे.
आता आम्ही मंदिराच्या जवळ आलेलो आहे. हे बघा, हे मंदिर, इकडे गार्डन बघा किती छान आहे. हे बघा हा व्ह्यू एकदम भारी वाटते आहे. अरे हा मामा, हे मामा आहे बरं माझे.
हम्म हा, हे माझे भाषे
काम लवकर आटपला आज, म्हटलं चला सोनबर्डी फिरून येऊ. मामा आज पहिल्यांदा आले, मी पहिले येऊन गेलो दोन दोन वेळेस, पण मामाची खूप इच्छा होती. मामाने का किती काम करायला होतो बापू, एक मंदिर दाखव, <laughs> म्हणून मामाला आणलं. हे बा मंदिर.
महादेवाचं मंदिर आहे.
चला तुम्हाला आत गेलो की मंदिर पण दाखवतो, पिंड पण दाखवतो महादेवाची. हे बघा किती छान पेंटिंग केली आहे,
मस्त झक्कास.
जक्कास पेंटिंग केली ना.
मग
आपले भोलेनाथ बाबा, जय भोलेनाथ, हर हर महादेव. हे ब्रह्मांड दाखवलंय वरती. आता मी बाहेर आलेलो आहे. हा बघा जामनेरचा व्ह्यू. हे बघा किती छान दिसते इथून. तर हे बघा इकडे आता हे जामनेर आहे.
आता पादत्राणे घालू आपण.
ह्या आडे आलं ना एवढं भारी वाटते की मन एकदम म्हणजे किती थक थकलं राहो माणूस एकदम म्हणजे नि निवांत होऊन जातो. काय म्हणणं आहे मामा?
हा, निवांत शांत वाटतं.
पूर्ण थकवा निघून जातो दिवसभराचा. हे बघा लोक सेल्फी घेतात इकडे. हे जामनेर आहे इकडे. हे पहा पूर्ण जामनेर शहर दिसते इथून. हे बघा किती मस्त गार्डन आहे.
आणि असं लय मेहनत घेतली त्यावेळी.
ते पहा किती मस्त झाडं वगैरे लावली इकडे, लय लय भारी वाटते पण. हे मंदिराचा व्ह्यू दुरून बघा कसं दिसते. इकडे लोक सेल्फी वगैरे काढताय. इथं मस्त त्यांनी
पॉईंट
इथं मस्त त्यांनी सेल्फी पॉईंट बनवला आहे. हे बघा, थोडा
सर्वीकडे गादीनं अंथरलं आहे.
थोडा अंधार वगैरे झाला ना की एकदम म्हणजे एवढं भारी वाटते ना की लोक येतात यार, एकदम म्हणजे जबरदस्त सीन वाटतो, बिंदास भिडो.
लाईट एकदम म्हणजे बिनधास्त भिडू.
हे बघा, लय मजा येते पण. हां, कामावरून थोडंफार फिरलं की आहे ना, एकसारखं काम काम बी करू करू बोर होऊन जातो माणूस.
हम्म लय मजा. थकवा थकवा दूर झाल्यासारखं वाटतं.
पण आमचं कसं आहे, आम्ही ज्या भागात जातो जिकडे काम राहतं तो भाग फिरूनच घेतो. आता आता आपलं आपलाच तालुका आहे समजा, पण आता आम्ही नंदुरबारला काम केलं, तिकडे फिरलो.
हा.
अरे जिकडे जा तिकडे म्हणजे असं काहीतरी देवाचे ठिकाण आपल्याला तर आवडतंच समजा फिरायला.
हम्म.
तुम्हाला तर माहितीच आहे की देवाच्या देवस्थानावर गेलं तर किती भारी, म्हणजे मन शांत प्रसन्न होऊन जाते.
इकडे जामनेरकडे आले तर अवश्य भेट द्या.
तर मित्रांनो, आजचं शूट इथेच थांबवूया. आता घराकडे निघायचा पण टाईम झालेला आहे.
भेटूया पुढच्या व्हिडिओ भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि हे मामा काय म्हणता यांच्याशी बोला. आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्रायबर नक्की करा.
जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ, जय भोले.